नागपूरमध्ये दंगल व धार्मिक भेद किंवा सामाजिक सामंजस्य बिघडण्याचं कारस्थान यामागे नेमकं भूमिका कोणाची आहे याबद्दल
गुप्तचर यंत्रणा स्थानिकची काय करत होती?
केदार यांनी आपले
जर दुपारी चित्र स्पष्ट झालं होतं की दंगल घडणार आहे, मग संध्याकाळी या लोकांना एकत्र येण्याची परवानगी कुणी?
दीपक भाऊने जे तर्क बुद्धीचा वापर करून जे आपले मत व्यक्त केले त्यामागे कुठंतरी रहस्य लपलेलं आहे. खरोखरच हे प्रकरण घडण्याची ही घटना माहितीच तो मिळाली होती किंवा अफवा तशी निर्माण झाली होती, परंतु मोर्चा काढण्याच्या संदर्भात त्यांनी जे मत व्यक्त केले हे खरोखरच यामागे नेमकं हेतू खरोखरच काहीतरी कूटनीतीचा आहे. आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा.